नमस्कार, मी अपूर्वा ॲप्स आर्ट क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खव्याची दूधखीर कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय कमीत कमी साहित्यात रुचकर खीर कशी बनवायची ते आपण पाहूयात. तर खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात. 1 लिटर दूध, 1 वाटी खवा, वेलायची जायफळ पूड आवडीनुसार, पाऊण वाटी साखर, काजू, बदाम, मनुके आणि तूप. ह्या सर्व साहित्यांची वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. सर्वप्रथम मी इथे दूध गरम करायला ठेवलं आहे. या दुधाला आपण एक मस्त उकळी काढून घेऊयात. दूध गरम होत आहे तोपर्यंत खवा तुपात भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात खवा घालून छान सैलसर भाजून घेऊयात. इथे पाहू शकता, जसजसं खवा गरम होत आहे तसा तो सैलसर होत आहे. असा छान खवा हलका झाला की समजायचं खवा छान भाजून झालाय. त्यानंतर काजू, बदाम आणि मनुके यांचं मिश्रण यात परतून घेऊयात. गरज वाटल्यास ह्यात थोडंसं तूप ॲड करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण छान भाजून झालं की गॅस बंद करून दुधाला उकळी आली आहे का हे चेक करून घेऊयात. इथे दूध छान उकळलं आहे. दूध असं छान उकळलं की त्यात साखर टाकायची आहे. हे मिश्रण मध्यम आचेवर 10 ते 15 मिनिट ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर तळाला राहून ते करपणार नाही. साखर आणि दूध छान मिक्स झालं की त्यात खवा आणि ड्रायफ्रूटचे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला 8 ते 10 मिनिट ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्यातल्या सर्व गाठी विरून मिश्रण एकजीव होईल. मिश्रण असं एकजीव झालं की झाली आपली दूध खीर तयार. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खीर कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये शेअर करा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.